AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वाशिम तालुक्यातील कंझरा गावावर अचानक झालेल्या ढगफुटीने भीषण संकट ओढावलं असून अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालं. विशेषतः ग्रामपंचायत कंझरा येथील शेतकरी निलेश सुभाष देशमुख यांचे हळद, सोयाबीन पीक तसेच शेतीसाठी अत्यावश्यक असलेली खतं व इतर साहित्य मुसळधार पावसामुळे वाहून गेले. ढगफुटी सदृश पावसामुळे देशमुख यांची शेती पूर्णतः जलमय झाली असून त्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळलं असून पुढील हंगामासाठी लागणाऱ्या तयारीवर मोठा परिणाम झाला. या पार्श्वभूमीवर निलेश देशमुख यांनी शासनाकडे तातडीने पंचनाम्याची मागणी केली असून नुकसान भरपाई तात्काळ दिली जावी असं स्पष्ट केलं. स्थानिक स्तरावरूनही प्रशासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी होत असून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू नये, शासनाने ही घटना गंभीरतेने घेऊन त्वरित मदत जाहीर करावी अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांमधून व्यक्त होतीये.
मंगरुळपीर तालुक्यात कंझरा गावात ढगफुटी सदृश्य निर्माण झालं. त्याच्यामुळे प्रचंड शेतीची हानी झाली. एका शेतामध्ये किती जागेन पाणी गेलं हे आम्हालाच कळून नाही राहिलं. प्रचंड असे कालवे निर्माण झाले शेतीचे. खूप नुकसान झालेलं आहे. ठिबक वाहून गेलं, ड्रीप वाहून गेली, स्प्रिंकलरचे सट वाहून गेले, हळद, सोयाबीन अक्षरशः उघडं पडून सगळं वाहून गेलं. शेती खरडून गेली. करावी, नाही तर आम्हाला आत्महत्येशिवाय काही पर्याय नाही आता.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.